अभिनेत्री तेजश्री प्रधानने वीण दोघातली ही तुटेना या मालिकेच्या लेटेस्ट भागांमधील काही खास फोटो समोर आलेले आहेत, ज्यामध्ये ती नववधूच्या रूपामध्ये सजलेली आहे. तेजश्री साकारत असलेल्या स्वानंदीचे गोव्यात डेस्टिनेशन बीच वेडिंग पार पाडण्यात आले. सध्या टीव्ही विश्वात या प्रयोगाची विशेष चर्चा. समर स्वानंदी यांचे एकमेकांवर प्रेम नाहीये. त्यांनी केवळ कुटुंबीय आणि त्यांची भावंड यांच्यासाठी लग्नाचा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्याच मंडपात स्वानंदीचा भाऊ रोहन आणि समरची बहीण अधिरा यांचाही लग्न सोहळा पार पाडला जाणार आहे. या सोहळ्यानिमित्ताने तेजश्रीने नववधूच्या गुलाबी साडीतील खास फोटो इंस्टाग्रामवर शेअर केला. टॉप अँगलने क्लिक केलेल्या या फोटोमध्ये ती अतिशय सुंदर दिसत आहे. गुलाबी साडी आणि त्यावर तिने परिधान केलेल्या हिरव्या शेल्याचे सगळे सगळ्यांनी लक्ष वेधून घेतलेले आहे. वरील फोटो शेअर करताना तेजश्रीने असे म्हटले की, परिकथा खूप सुंदर असू शकतात, परंतु परिकथेपेक्षाही सुंदर काय असू शकतं तर असं तिने सांगितलं आहे. तिचा हा लुक सगळ्यांना खूप आवडलेला आहे. तेजश्रीने शेअर केलेला तेजश्रीने शेअर केलेल्या या फोटोवर नेटकऱ्यांनी भरभरून कौतुकांचा वर्षाव केलेला आहे. तर कोणी हार्ट इमोजी पोस्ट केली आहे, तर कोणी असेही म्हटले, पाहताना तुला चंद्रही लाजला. अशा अनेक कमेंट तिच्या या फोटोवर करण्यात आलेल्या आहे. तिच्यापेक्षा सुंदर कोणी असूच शकत नाही असंही भरपूर नेटकऱ्यांनी म्हटलेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा तेजश्रीचा हा नवा लुक आवडला का? मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.